राजकारणात कमी जास्त होत असतं, नव्या उमेदीने कामाला लागायचं असतं, शरद पवार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार हे आज मंगळवार दिनांक अठरा जून बारामती तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. पुण्यावरून बारामती तालुक्यातील निंबूत या गावामध्ये शरद पवार दाखल झालेले असून यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून फटाके वाजवून तुतारी वाजवत जंगी स्वागत करण्यात आले. यानंतर माध्यमांशी संवाद साधत शरद पवार यांनी लोकसभा निवडणुकीतील कामगिरीवर भाष्य करत राजकारणात कमी जास्त होतच असतं, नव्या उमेदीने कामाला लागायचं असतं असे वक्तव्य केले. यावेळी ते म्हणाले, पक्षाच्या वतीनं दहा जागा निवडणूक लढलो, आठ ठिकाणी लोकांनी उमेदवार निवडून दिले आणि लोकांना कळवून दिलं की वातावरण बदलत आहे. मला माहिती होतं की या निवडणुकीचा निकाल वेगळा लागेल याची खात्री होती. अनेक अडचणी आहेत. आता साखरेबाबत अडचण सांगितली, पाणी प्रश्न, पूर्ण राज्यात धरण परिस्थिती सुधारली पाहिजे, सत्ता लोकांसाठी वापरायला पाहिजे. मी राज्यात फिरत होतो पण या गावात येत नव्हतं. सगळं सांगायची गरज नाही, जुनं विसरायला पाहिजे, पण काही दोन चार सहकाऱ्यांनी साथ सोडली नाही. राजकारणात कमी जास्त होत असतं, नव्या उमेदीने कामाला लागायचं असतं. प्रश्न अनेक आहेत, विकासाचे प्रश्न काही असतील तर मी खासदार मी आणि खासदार लक्ष घालून कुठलंही राजकारण न करता काम करू. तुम्ही सगळ्यांनी स्वागत केलं त्याचे मी आभार मानतो.
पण महाराष्ट्राच्या जनतेनं दहापैकी आठ ठिकाणी दिलेला उमेदवार निवडून दिला आणि सर्व देशामध्ये एक संदेश पाठवला की महाराष्ट्राचं वातावरण बदलत आहे. आता महाराष्ट्राची सत्ता भाजप आणि त्यांच्या मित्रांच्याकडे आहे, पण मला खात्री होती की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरल्याच्या नंतर लोकांचं मन जाणून घेतल्याच्या नंतर या निवडणुकीचा निकाल वेगळा लागेल हे स्पष्ट दिसत होतं. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा लोकसभेच्या आहेत. त्या अठ्ठेचाळीस पैकी एकतीस ठिकाणी आजचे जे सत्तेवरचे लोक आहेत त्यांचा पराभव झाला आणि एकतीस ठिकाणी आम्हाला लोकांना यश आलं. त्यांनी सर्व देशावर एक संदेश गेला. हा निकाल तुम्ही लोकांनी केला आणि तुमचा निकाल अनुकूल असल्याच्या नंतर आम्हा लोकांची जबाबदारी ही आहे की अनेक अडचणी आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. आता साखर कारखान्याचा ऊसाचा प्रश्न सांगितला, पाण्याचे प्रश्न आहेत. गेले पाच सहा दिवस पाऊस ओला होता म्हणून ठीक आहे, पण तसंही सर्व राज्यामध्ये अद्याप धरणाची स्थिती सुधारलेली नाही. या सगळ्यांना मार्ग काढावा लागेल आणि मिळालेल्या सत्तेचा वापर लोकांचं दुःख कमी करण्यासाठी वापरावं आणि त्या दृष्टीनं आम्हा लोकांचा प्रयत्न हा केला जाईल. निवृत्त जे आधी सांगितलं की बऱ्याच वर्षाच्या नंतर मी आलो. मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अनेक वर्ष येतो, पण इथं कधी आलो नाही. त्याच्या खोल्यामध्ये जायची माझी इच्छा नाही. जे गेल्या जुन्या काळात ते विसरून जायचं, नव्या विचारानं जायचं. बाबासाहेब आणि आमचे जुने सहकारी जे चार दोन या ठिकाणी होते, त्यांनी गेल्या पन्नास वर्षामध्ये साथ कधी सोडली नाही. हे या गावाचं वैशिष्ट्य आहे. आणि त्यामुळे साहजिकच राजकारणात काही कमी जास्त होत असतं, पण सगळ्या गोष्टी सोडून पुन्हा एकदा एका जीवनाला येणं आणि नव्या उमेदीने नव्या पिढीला बोलून घेऊन कामाला लागलं, याच्यामध्येच खऱ्या अर्थानं लोकांचं कल्याण आहे. आणि त्या दृष्टीनं जायचं ठिकाण मी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं राहील, एवढीच खात्री या ठिकाणी बाळगतो.
Bureau report, S B N Marathi, Baramati.